तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आरोग्याची वारी आबालवृद्धांच्या उत्साहात न्हाऊन निघाली पंढरी. अभिजीत पाटील. पंढरी नगरीत डीव्हीपी पंढरपूर मॅरेथॉनचे याही वर्षी यशस्वी आयोजन. खासदार ओमराजे निंबाळकर प्रमुख आकर्षण म्हणून आले, तेही धावपटूच्या सोबत धावले. यशस्वी आयोजनाची परंपरा कायम राखत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि आबालवृद्धांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात डीव्हीपी पंढरपूर मॅरेथॉन संपन्न झाले. हजारो नागरिकांनी स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर, सुदृढ पंढरपूर हे ब्रीद घेऊन या स्पर्धेत सहभाग नोंदवला. अगदी सहा वर्षापासून ते साठी पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनेक प्रथितयश मान्यवर देखील यामध्ये सहभागी झाले होते. धाराशिवचे खासदार श्री ओमराजे निंबाळकर यांनी देखील एकवीस किलोमीटरचा टप्पा धावत पूर्ण करून फिटनेसचे एक प्रेरणादायी उदाहरण प्रस्तुत केले. खासदार ओमराजे निंबाळकर, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील, डॉक्टर प्रशांत निकम, प्रांताधिकारी गजानन गुरव, विश्वंभर पाटील, डॉक्टर बायगुडे, किरण घाडगे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दहा किलोमीटर गट ओपन गट अजित लवटे बत्तीस मिनिट दोन सेकंद, अमोल नागणे बत्तीस मिनिट त्रेपन्न सेकंद, निशांत सावंत चौतीस मिनिट पंचवीस सेकंद. महिला गट आर्या काळेल अडतीस मिनिट अडतीस सेकंद, वैष्णवी सावंत अडतीस मिनिट एक्कावन्न सेकंद, योगिनी साळुंखे एकोणचाळीस मिनिट सदतीस सेकंद. एकवीस किलोमीटर ओपन पुरुष अंकुश हाके दोन तास आठ मिनिट पन्नास सेकंद, विशाल कांबिरे एक तास नऊ मिनिट पंचवीस सेकंद. महिला गट साक्षी जेडाल एक तास वीस मिनिट सहा सेकंद, अर्चना जाधव एक तास तेवीस मिनिट आठ सेकंद, आकांक्षा शेलार एक तास चोवीस मिनिट आठ सेकंद. झुंबा डान्ससोबतच वारकरी बांधवांच्या पावलीने या उपक्रमात रंगत आणली. हजारो वर्षांच्या वारकरी संप्रदायाची परंपरेचे केंद्रबिंदू असणाऱ्या आपल्या पंढरपूरमध्ये ही आधुनिक स्वरूपातील आरोग्यवारी अशीच अखंड सुरू राहो आणि या उपक्रमाला चळवळीचे स्वरूप येऊन प्रत्येक पंढरपूरवासियाचे आरोग्य सुदृढ होवो हीच श्री विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. दरवर्षी आयोजित होणाऱ्या या स्पर्धेमधील सहभाग सातत्याने वाढताना दिसत आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विशेषतः युवक काही महिने आधीपासून तयारी सुरू करतात. पहाटे अनेक युवकांचे, युवतींचे ग्रुप आपण पंढरपूरमध्ये पाळताना पाहू शकतो. आता ही केवळ एक स्पर्धा राहिली नसून आरोग्याविषयी जनजागृतीचे अभियान झाले आहे. आरोग्य आजच्या भाषेत फिटनेससाठी ही स्पर्धा प्रेरणा आणि प्रोत्साहन तर देतेच, पण मोठ्या शहरात होते त्याप्रमाणेच उत्कृष्ट नियोजन आपल्या पंढरपूरमध्ये देखील होऊ शकते याचाही मापदंड सिद्ध करते. सहभागी स्पर्धकांना अल्पोपहार, टी शर्ट, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी इंजिनियर भारत बलभीम ढोबळे, सचिव बालाजी गणपत शिंदे, खजिनदार विश्वंभर गणपतराव पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर मंदार सुभाष सोनावणे, सहसचिव रेखा सतीश चंद्रराव, सहखजिनदार महेश शरदराव भोसले, सदस्य डॉक्टर संजयकुमार ज्ञानदेव सरडे, डॉक्टर आशिष गोपालकृष्ण शहापुरे, डॉक्टर चंद्रकांत बाळास मगर, डॉक्टर संगीता शीतल पाटील, किरण शंकर घाडगे, भगवंत अनंतराव बहिरट, दिलीप पांडुरंग कोरके, गणेश औदुंबर बागल, राजन बळीराम थोरात, जयलक्ष्मी संतोष माने, माधुरी सुरेश माने यासह रनर्स असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.